एकवीस जानेवारी रोजी ज्योतिष पदवीदान समारंभ व ज्योतिष व्याख्यानमालेचं आयोजन. ज्योतिष क्षेत्रात अल्पावधीत नावलौकिक मिळवलेल्या संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ Satara संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ आयोजित दिनांक एकवीस रोजी रविवारी ज्योतिष पदवीदान समारंभ व ज्योतिष व्याख्यानमालेचं आयोजन केलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विकास खिलारे यांनी दिली आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
अधिक माहिती देताना त्यांनी सांगितलंय, समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय दीपक प्रभावळकर, दैनिक तरुण भारत सातारा अध्यक्ष वेदमूर्ती मोहन शास्त्री पूर्ण पात्रे, प्रमुख उपस्थिती गुरु श्रीप्रिया मालवणकर, संचालक डॉक्टर विलास खिलारे सातारा.
Snow Music Studio.
या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा संजीवनी कार्यगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. यामध्ये Rajani गाडे प्रसिद्ध वकील व विधितज्ञ विद्या कासरकर, प्राध्यापक दिलीप पुस्तके, ज्येष्ठ पत्रकार व ज्योतिष तज्ज्ञ, तरी आजी माजी विद्यार्थी, ज्योतिषप्रेमी, ज्योतिष तज्ज्ञ व हितचिंतक आणि हॉटेल प्राईड येथे दुपारी एक वाजता उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष डॉक्टर विकास खिलारे यांनी केलंय.
Snow Music Studio. Snow Music Studio.